Jaish-e-Mohammed या संघटनेचा दहशतवादी रऊफ अजहर भारताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये ठार झालाय. हा रऊफ अजहर दुसरा तिसरा कुणी नसून भारताविरोधी कारवाई करणाऱ्या मसूद अजहरचा भाऊ आहे. त्यामुळे भारतानं मसूदला चांगलाच धक्का दिल्याचं बोललं जातंय, कारण मसूदच्या अख्ख्या कुटुंबाचाच आता खात्मा झालाय. मसूद आता चांगलाच एकाकी पडलाय. रऊफ दहशतवादी मसूद अजहरचा भाऊ आहे. जैश ए मोहम्मदचा दुसऱ्या क्रमांकाचा नेता आहे. कंदहार विमान अपहरणातील मुख्य सूत्रधार आहे. संसदेवरील हल्ल्यात रऊफचा सहभाग होता. दोन हजार सोळाच्या पठाणकोट हवाई हल्ल्यात रऊफचा हात होता. दोन हजार एकोणीस मधील पुलवामा हल्ल्यात देखील रऊफ सक्रिय होता. अमेरिकेकडून रऊफ जागतिक दहशतवादी म्हणून घोषित झाला होता. रऊफ विरोधात इंटरपोल रेड कॉर्नर नोटीस जारी झाली होती.
आणि हाच रऊफ अजहर आहे जो जैश ए मोहम्मदचा खऱ्या अर्थानं ऑपरेशनल चीफ कमांडर मानला जातो आणि त्याचा जर खात्मा आपण केला असेल तर नक्कीच जैश ए मोहम्मदला खूप मोठा झटका त्या ठिकाणी बसलेला आहे आणि खऱ्या अर्थानं भारताच्या दहशतवादी विरोधी लढाईमधला एक खूप मोठा मोहरा टिपण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहे.
भारत विरोधी कारवायांमध्ये रऊफ अजहर आघाडीवर होता. त्यामुळे त्याचा खात्मा भारताच्या दहशतवाद विरोधी कारवाईतील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. रऊफला भारतीय हवाई दलानं केलेल्या हल्ल्यात जहन्नुम दाखवलं. आता वेळ आलीये रऊफच्या भावाची म्हणजे मसूद अजहरची. त्यामुळे मसूद अजहरचा खात्मा करून ही पाकमधील दहशतवादी वंशावळ कायमची उद्ध्वस्त केली जाईल हे निश्चित. Bureau report, Saam T V.